जय शिवराय मित्रांनो, राज्यातील कृषी विभागात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी अतिशय दिलासादायक व अत्यंत खुशखबर अशी अपडेट आहे. त्यामुळे जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. राज्यातील कृषी कर्मचाऱ्यांसाठी कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून तसंच राज्य शासनाच्या माध्यमातून विविध कृषी विभागात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना लॅपटॉप देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे या कृषी विभागात काम कर्मचाऱ्यांना एक दिलासादायक बातमी आहे, कारण कृषी विभागात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना वेळोवेळी लॅपटॉप द्यावेत किंवा टॅबलेट द्यावेत अशी वेळोवेळी मागणी करण्यात आलेली होती. विविध कर्मचारी संघटना असतील कृषी विभागाच्या तसंच कृषी विभागाच्या कर्मचाऱ्यांमार्फत ही मागणी शासनाकडे करण्यात आलेली होती. या कारण पिकाचे पंचनामे असतील, शेतातील सर्वे असतील, शेतात पिकांचे फोटो असतील किंवा विविध योजनांचे जे रिपोर्ट असतील ते रिपोर्ट पोहोचवण्यासाठी काम करता येईल. यामुळे या सर्व घटक किंवा बाबी असतील त्या व्यवस्थित होतील. यासाठी कर्मचाऱ्यांना टॅबलेट देण्यात यावे ही मागणी मोठ्या प्रमाणात होत होती. पण कृषी कर्मचाऱ्याच्या माध्यमातून तसेच मागील काही दिवसापासून या कर्मचाऱ्यांना लॅपटॉप देण्याची देखील मागणी होत होती. मागील 2 वर्षापासून हा प्रश्न सुटलेला नव्हता, कारण कर्मचारी असतील किंवा विविध कर्मचारी संघटना असतील मागण्या करत होत्या की टॅबलेट किंवा लॅपटॉप द्या, या पुढील कामासाठी अडचणी लवकर दूर होतील व शेतकऱ्यासंबंधित ज्या योजना असतील त्या लवकरात लवकर अडचणी दूर होतील व योजना शेतकऱ्यापर्यंत चांगल्या प्रकारे पोहोचतील किंवा पिकाचे पंचनामे असतील, पिकांचे विविध फोटो असतील ते लवकरात लवकर ॲड करून शासनाकडे त्याचा पाठपुरावा करता येईल. यामुळे जो टॅबलेट आहे असतील किंवा लॅपटॉप असतील ते कर्मचाऱ्यांना द्यावे अशी मागच्या 2-3 वर्षापासून मागणी होत होती. अखेर तो संघर्ष वाढत चाललेला होता मागणीचा. याच पार्श्वभूमीवर अखेर कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून एक तोडगा निघालेला आहे. कृषी मंत्र्याच्या माध्यमातून राज्यातील जवळजवळ 13,275 कृषी कर्मचाऱ्यांना लॅपटॉप देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. यात 10,620 सहाय्यक कृषी अधिकारी, 1770 उपकृषी अधिकारी व 885 मंडळ कृषी अधिकारी अशी एकूण 13,275 कृषी कर्मचारी प्रति लॅपटॉप 60,000 रुपये यासाठी अंदाजे 79 ते 80 कोटी रुपयांच्या निधीची गरज आहे. या 79 ते 80 कोटी रुपये निधीला देखील कृषी मंत्र्यांनी मंजुरी देण्यात आलेली आहे. या निधीमुळे आता कृषी कर्मचाऱ्यांना आता लॅपटॉप मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. कृषी विभागातील कर्मचाऱ्यांना 2.5 वर्षापासून पडलेला प्रश्न होता की हा लॅपटॉप किंवा टॅबलेट कधी मिळणार, अखेर त्यावर पडदा पडलेला आहे व कृषी मंत्री व राज्य शासनाच्या माध्यमातून या कर्मचाऱ्यांना अखेर लॅपटॉप मिळणार आहेत. यासाठी 79 कोटी रुपयांची निधीची देखील मंजुरी कृषी मंत्र्यांनी दिलेली आहे. कारण शासनाच्या माध्यमातून मोबाईल टॅबलेट द्यावे हा मोठ्या प्रमाणावर मागणी होत होती. कारण विविध मोठ्या प्रमाणावर शासकीय योजना असतील, कृषी विभागाच्या योजना असतील, ह्या राबवल्या जात असताना ह्या गोष्टी उपलब्ध नसल्यामुळे मोठ्या प्रमाणावर समस्या होत होत्या. पण आता लॅपटॉप असेल, लॅपटॉपवर जे कृषी विभागाचे रिपोर्ट असतील किंवा विविध पिकाचे पंचनामे असतील किंवा इतर योजनांची माहिती असेल किंवा इतर कृषी विभागाच्या बाबी असतील, या व इतर बाबी या लॅपटॉपमुळे लवकर होणार आहेत व शेतकऱ्यांचा जो मागणी असेल किंवा जे पंचनामे असतील ते शासनापर्यंत लवकरात लवकर पोहोचणार आहेत. त्यामुळे कृषी विभागाच्या कर्मचाऱ्यांना एक दिलासा मिळणार आहे व शेतकऱ्यांच्या असतील किंवा अन्य बाबी असतील त्या प्रशासनामार्फत पोहोचवण्याचे काम आता सुरळीतपणे व लवकरात लवकर होणार आहे. त्यामुळे कृषी मंत्र्यांनी घेतलेला निर्णय हा अत्यंत दिलासादायक आहे व या गोष्टीसाठी मंजुरी देखील देण्यात आलेली आहे. त्यामुळे राज्यातील तमाम कृषी कर्मचाऱ्यांना एक दिलासादायक व महत्त्वपूर्ण निर्णय कृषी मंत्री व राज्य शासनाच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की भेट द्या, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये एक महत्त्वपूर्ण विषय घेऊन महत्त्वपूर्ण अपडेटसह. धन्यवाद.